नमस्कार, गोडtikhatमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत टाटा भोवताची महिरप. त्यासाठी लागणारे साहित्य आहे पाच नंबरची मोती, लाल मोती, हिरवे मोती, कात्री आणि तंगूस. आणि आता आपण तंगुसाच्या एका टोकाला गाठ मारून घेतलेली आहे. आता आपल्याला हिरवे आठ मोती घालून घ्यायचे आहेत. हे बघा, आठ मोती घालून घेतलेले आहेत. आता आपण ह्या गाठ मारले त्या साईडने आपण विरुद्ध दिशेने असं सरकं करून घ्यायचं आहे. हे बघा, आता आपल्याला तीन मोती घालायचे आहेत. एक लाल मोती आणि तीन मोती. हे बघा, आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या ह्या हिरव्या मोतीमधनं सुई काढून घ्यायची आहे आणि पुढच्या हिरव्या हिरव्या मोतीमध्ये सुई काढून घ्यायची आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, तीन मोती, एक लाल मोती आणि एक मोती. हे बघा, आता इथे हे दोन मोती होते म्हणून आपण ह्या इथे तीन मोती घातलेले नाही आहेत. आता ह्या दोन मोतीमधनं सुई काढून घ्यायची. मग ह्या मोतीमध्ये आणि पुढच्या एक मोतीमध्ये सुई काढून घेऊया. हे बघा, आता आपल्याला परत तीन मोती, एक लाल मोती, एक मोती. परत आपल्याला ह्या दोन मोतीमधनं सुई काढून घ्यायची आहे आणि ह्या हिरव्या मोतीमधनं आणि ह्या हिरव्या मोतीमधनं सुई काढून घेऊया. आता आपल्याला तीन मोती, एक लाल मोती, एक मोती. आता परत आपण ह्या दोन मोतीमधनं सुई काढून घेऊया आणि ह्या मोतीमधनं आणि ह्या मोतीमधनं सुई काढून घेऊया. आता आपल्याला परत तीन मोती, एक लाल मोती, एक मोती. हे बघा, परत आपण ह्या दोन मोतीमधनं सुई काढून घ्यायची आहे. नंतर आता ह्या एकच हिरव्या मोतीमधनं सुई काढून घ्यायची आहे. हे बघा, एकच मोतीमधनं सुई काढून घेऊया. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या तीन मोतीमधनं सुई काढून घ्यायची आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, पाच पाकळ्या केलेल्या आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या तीन मोतीमधनं सुई काढून घ्यायची आहे. नंतर ह्या लाल मोतीमधनं सुई ह्या लाल मोतीमधनं सुई काढून घ्यायची आहे. आता आपल्याला परत तीन मोती आणि आठ हिरवे मोती.
हे बघा, हे आठ हिरवे मोती आणि हे आपण तीन मोती घातलेले आहेत. आता काय करायचं आहे, आपण ह्या हिरव्या मोतीमधनं पूर्ण हिरव्या मोतीमधनं सुई काढून घ्यायची आहे. म्हणजे ह्या पूर्ण मोतीमधनं सुई हिरव्या काढून घ्यायची आहे. ह्या पिर पूर्ण हिरव्या मोतीमधनं सुई आपण काढून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या तीन मोतीमधनं सुई काढून घ्यायची आहे आणि ह्या लाल मोतीमधनं. हे बघा, आता आपल्याला काय करायचं आहे, तीन मोती घालायचे आहेत. तीन मोती घातल्यानंतर आपल्याला ह्या मोतीमधनं सुई काढून घ्यायची आहे, ह्या एका मोतीमधनं. नंतर आपल्याला पुढच्या एका हिरव्या मोतीमधनं सुई काढून घ्यायची आहे. हे बघा, आता परत आपल्याला काय करायचं आहे, तीन मोती, एक लाल मोती आणि एक मोती. आता आपल्याला हे बघा तीन मोती घेतले, एक लाल मोती, एक मोती. आता हे दोन मोती आहेत, त्या दोन मोतीमधनं आपण सुई काढून घ्यायची आहे. नंतर हा एक मोती आणि पुढचा एक हिरवा मोती मधनं सुई काढून घ्यायची आहे. हे बघा, आता काय करायचं आहे, हे आपल्याला हे आपल्याला इथपर्यंत ए एक दोन असे पाच पाकळ्यापर्यंत करून घेऊया. सेम तसंच करायचं आहे.
हे बघा, हे आता आपल्याला ह्या तीन मोतीमधनं आणि ह्या एका लाल मोतीमधनं सुई काढून घ्यायची आहे. आता आपल्याला तीन मोती, आठ हिरवे मोती, आता आपल्याला ह्या सर्व हिरव्या माने मोतीमधनं सुई काढून घ्यायची आहे. नंतर आपल्याला ह्या तीन मोतीमधनं सुई काढून घ्यायची आहे. नंतर ह्या लाल मोतीमधनं आता आपल्याला तीन मोती घ्यायचे आहेत आणि ह्या हिरव्या मोतीमधनं सुई काढून घ्यायची आहे आणि पुढचा एक हिरवा मोती. आता आपल्याला परत तीन मोती, एक लाल मोती आणि एक मोती. आता आपल्याला ह्या दोन मोतीमधनं सुई काढून घ्यायची आहे आणि पुढच्या एका हिरव्या मोतीतनं आणि पुढच्या अजून एक हिरव्या मोतीमधनं सुई काढून घ्यायची आहे. आता परत आपल्याला काय करायचं आहे, तीन मोती घालून एक लाल मोती एक मोती घालून ह्याच्यातनं काढून असं पूर्ण करत जायचं आहे आपल्याला, पूर्ण करायचं आहे आपल्याला. हे बघा, मी पूर्ण करून घेतलेलं आहे, पूर्ण महिरप तयार केलेली आहे. हे बघा, माझा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत.